पूर्ण मुंबईभर प्रत्येक प्रशासकीय जनतेच्या राहिलेल्या समस्या अडीअडचणी या निवारण करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आदेशानुसार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी अजितदादा पवार या सरकारने सांगितल्याप्रमाणे पालकमंत्री म्हणून मी आणि सहपालकमंत्री लोडासाहेब आम्ही वॉर्ड जनता दरबार या ज्या समस्या असतात नंबर देऊन काही लोकांना काही एन वेळेला आले तरी आपले नागरिक आहेत त्या सगळ्यांचा पत्र असेल समस्या असेल त्यावर आदेश करणं आणि निर्देश करणं आज दोनशे अडीचशेच्या वर नागरिकांच्या सोसायट्या स्लम सोसायट्या यांचे प्रश्न त्या ठिकाणी ऐकून घेतले त्यांना मार्गी लावण्याचं काम केलं ला, जनता हे सरकार आहे हे रयतेच सेवा करणार सरकार आहे आणि मग या पद्धतीचे कार्यक्रम आम्ही करतो आहोत उद्धव ठाकरे कोण काय बोलतं याला मी फार महत्व देत नाही पण ज्या पद्धतीने हंबरडा मोर्चा काढला उद्धवजीनी त्याऐवजी अंबरडा मोर्चाच्या ऐवजी स्वतःवर आसूड काढले असते तर बरं झालं असतं त्यांनी स्वतःवरच आसूड करण्याचा मोर्चा करावा याचं कारण कोकणामध्ये दोनदा चक्रीवादळ झालं काहीही मदत हे करू शकले नाही अर्धी कर्जमाफी माफी आम्हीच केली करोनाच्या काळात नागरिकांना एक रुपयाची मदत करू शकले नाही त्यावेळेला सरकारने केली आता आम्ही त्याच्याबद्दल लोकांबद्दल सहानुभूतीपूर्वक आहोत एक रुपया आणि दोन रुपयाचे चेक उद्धवजी मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांना त्यांनी दिले आणि त्यामुळे मी केलेल्या पापाबद्दल माझ्या सरकारच्या पापाबद्दल मी स्वतःवरच आसूड उडवेन हाच त्यांनी मोर्चा केला पाहिजे तर पापक शालन होईल आणि राहता राहिला विषय मुंबई निवडणुकीचा मुंबईचा ब्रँड हा मुंबईकर आहे मुंबईकरच आमचे दैवत आहेत मुंबईकरांच्या सेवेसाठीच भाजप आणि महायुती आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये बँड बाजा आम्हीच वाजव आणि गुलाल सुद्धा आम्हीच उजळवू या ठिकाणी मला स्पष्ट करायचं आहे कबूतर खाण्याप्रकरणी आता आंदोलन जैन समाज देखील आक्रमण झाला आहे जैन समाजाने आज नवीन पक्ष उमडण्याची घोषणा केली सोबतच डॉक्टरांच्या कामावर देखील प्रश्नाची उपस्थित केली डॉक्टरांत त्यांच्या भावना या आम्ही समजू शकतो त्यांच्या भावनांशी धार्मिक विचारांशी आम्ही सहमत आहोत आणि जैन समाजाला न्याय मिळवून देण्याचीच भूमिका महायुतीची आणि भाजपची आहे यापेक्षा जास्त मला काही विधान करायचं नाही कृषी कर्जमाफीवरून बाबासाहेब पाटलांनी देखील एक वक्तव्य केलं होतं की शेतकऱ्यांनाही कर्जमाफीची सवय लागलेली आहे आणि निवडणुका अशी वक्तव्य केलं मी हे वक्तव्य ऐकलं नाही त्यामुळे मी भाष्य करू शकत तालिबानचे विदेश मंत्री पत्रकार मला याची पूर्ण माहिती नाही पण जो काही प्रोटोकॉल असेल सरकारी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय आपल्या देशातल्या नियमाप्रमाणेच काम होत असेल अशी माझी अपेक्षा